नमस्कार मंडळी, आत्ता बैलगाड्या स- स्पर्धा आपण म्हणतोय त्याची संख्याही जादा झालेली आहे. बैलही बै भरपूर असतात, पण काय काय बैल अल्पावधीत आपला ठसा उमटवतात. असाच एक अ, बैल आहे, त्यानं अल्पावधीत अ, ठसा उमटवलेला आहे. बैलाचं नाव आहे पैलवान आणि आत्ता मालक आहेत. पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव मोहन शंकर चव्हाण, माजी सरपंच वाटेगाव.
हं. वाटे का? बरं. अ, बैल नक्की हा कोणाचा आहे?
बैल हा यशवंत Rambhau joshi यांचा आहे.
हं. बर.
आपल्याकडं पहिल्यापासून त्यांची बरीच बैलं सांभाळायला असायची.
हां.
आता जवळजवळ चौथी पिढी आहे त्यांची.
हां.
आपल्या एवढा विश्वास आहे त्यांचा.
वा
आपण बी कधी विश्वासाला तडा जाऊन दिलेला नाही त्यांच्या.
वा. आणि मित्रांनो, जसं सांगितलं आत्ता यशवंत जोशी यांचा उल्लेख केला, तर कैलासवासी Rambhau joshi यांचा राजापासून सगळं बैल ह्यांच्याकडे असतात, अं, मोहनजींकडे यांच्याकडे असतात.
हं.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy n yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. खूप मोठा असा म्हणतो ऋणानुबंध आहेत.
होय, आपले घरचे सारखे संबंध आहे ते.
बर, पण आता हा बैल कुठनं घेतलाय पैलवान?
बैल हा वाळव्याचे वकील आबा म्हणून आहे, त्यांच्याकडनं घेतला.
हम्म.
दोन बैलं घेतली होती.
हम्म.
इंजान म्हणून एक होता, ह्याच्याबरोबरच पळत होता.
हम्म.
तो दुसरा असताना घेतला होता, ह्यो आदत असताना घेतला होता.
बर.
तो एक बैल आपल्याला सोडून गेला आणि ह्यो एक वर्ष दीड वर्ष झालं घेतला याला.
हम्म, हम्म. खरेदीची किंमत अ, किती आहे पैलवानची?
हे जी आत्ताच्या मानानं फारच कमी, सात लाख रुपयाला बरोबर बैल घेतला.
बर. जसं मी प्रस्तावनेतच सांगितलं की ठसा उमटवलेला आहे. मित्रांनो, सलग पाच मैदानात गुलालाचा मानकरी म्हणू आपण आणि त्यातील चार मैदानात एक नंबरचं पारितोषिक.
एक एक ना
हे आजकालच्या बैलगाड्यात स्पर्धा एवढे झालेत, बैला त्यात कमी दिसतं. काय सांगाल अजून त्याचं करिअर काय सांगाल?
अजून तो बैल वयानं कमीच आहे.
हम्म.
अजून इथनं पुढं त्याची फार मोठी वाटचाल होईल अशा आपल्या अपेक्षा आहे. आम्ही त्याला तशा प्र पद्धतीनं तयार करू.
हम्म. वयाच सांगताय, किती वय आहे, किती दाते आहे हा?
हा आत्ताच चार दातीचा आहे.
चार जाती.
हं.
म, आणि सगळ्यात महत्त्वाचं प्युअर जातीतला बैल आहे, प्युअर खिलार.
प्युअर खिलार. हं.
बर. अ, तो ब- खिलार जातीचा आहे, पण अ, कसं आहे म्हणजे आता अ, आता जातीवंत तर आहे, देखणा बैल आहे, स्वभावाला वगैरे कसा आहे हा?
स्वभावाला एकदम शहाणा बैल आहे.
होय.
असा हिडसुला नाही, पळताना नीटच पळतो, दाबादाबी करत नाही कोणाला, काय नाही.
ह्याची साय खानशी कुठली येते?
दोन्ही खांदी आत
होय, आतून.
आतून
बर. पहिल्यांदा त्यानं गुलाल तुम्हाला घेतल्यापासून कितव्या दिवसात दिला?
घेतल्यापासून लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही वाळव्यातच गुलाल चालू केलं.
बर. तिथं कितव्या नंबरचं पारितोषिक केलेलं?
एक एक नंबरच.
होय. मित्रांनो, पैलवान बैलाचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की अल्पावधीत चांगल्या चांगल्या मैदानात त्याने एक नंबरची पारितोषिक घेतलीत, त्यामुळं आत्ता चर्चेत आलेला आहे. पण चर्चेत येण्यासाठी महत्त्वाचा असतो पायरा. ज्यावेळेस बैल आपला पळत होता मोहनजी, कसं पायऱ्याचं नियोजन केलं? कारण पहिल्यांदा तर पायरा देत नसणार, मग कसं तुम्ही त्याला घडवत कसं आला?
पहिल्यांदा पायरा देत नव्हती म्हणून तरी आम्ही आमची घरची म्हणजे त्या मुंबईवाल्यांचीच घरची जोडी गाठली पेठ नाक्याला.
हम्म. हम्म.
तिथं गाडी फायनल राहिली, पण फायनलच्या वेळेस जरा गाडी विस्कळीत झाली, त्यामुळे तिथला एक नंबर गेला, दोन तीन नंबर बसला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही चोराडीला गेलो दोन्हीच घेऊन, तिथं शेवटच्या सेमीत पळून एक नंबर केला
हम्म. हम्म.
त्या दोन्हीच आपल्या. तिथनं सुरुवात झाली की सलग चार अड्डे एक एक नंबर, पाचव्या अड्ड्याला गुलाला तीन नंबर बसला.
हम्म. हां, म्हणजे मी तुम्हाला तेच सांगितलं, म्हणजे सलग पाच मैदानात गुलाला राहणारा बैल असं कमी आहे, म्हणजे कमी बैलांच्या बाबतीत दिसतंय.
हम्म, गुलाला.
बैलगाड्यात मोठी नाव आहेत, पण हा एक उगवता तारा आहे.
हम्म.
पण तुम्ही सांगताय की घरचीच बैल होते, तो घेतला, पण बाकी पैराला कशी मग अडचण?
हम्म.
चांगल्या चांगल्या पैरात येत असेल की अडचण तुम्हाला?
पायऱ्यात चांगल्या अडचणी येतीच की, अडचण काय बैलवाली एकसारखी नसते, कुणाच तरी ऐकून चांगली गाडी पळत असली तरी जरा आडबिडं घ्यायचं असं होतच, होत चाल जातं.
हम्म. हम्म. बर.
पण आम्हाला सवय आहे वर्ष वर्षभर पायरा आम्ही फोडत नाही.
बर.
आता तशी माणसं राहिलेली नाहीत.
माणसं राहिलेले नाहीत. बरं, आता तुम्ही उल्लेख करताय की माणसं राहिले नाहीत, तर मला तुमच्या नादाकडे न्यायचे. कधीपासूनचा नाद आहे तुमचा?
आमचा आमचे वडिलार्जित बैल होती जवळजवळ एक्क्याऐंशी सालापासून.
बर.
आमची घरचीच बैलं पळत होती. आमचा घरचा एक बैल यांना मुंबईवाल्यांना अमरनाथवाल्यांना विकला होता आम्ही पस्तीस हजार रुपये त्यावेळेला.
कुठला बैल?
पक्षा म्हणून बैल विकला होता.
बर.
त्यांच्यामुळं त्यांची आणि आमची ओळख झाली.
हम्म हम्म.
मग ते म्हणले आमची दोन बैलं सांभाळायला नेताय का? मग पक्षा आणि व्यापूरचा कैल्या बैल होता त्यांचं, ते आम्ही सांभाळायला आणली.
हम्म. हम्म.
ती चांगली सांभाळायला आम्हाला त्यांनी निरेचा सुंदर घेतला होता, दा भागुजी पाटलाचा, तो पण पाठवला, तो पण बसायला लागला गुलालात.
हम्म.
आणि नंतर मग चांगला एक बैल घ्यायचा म्हणून ह्यो राजा घेतला.
राजा पण आमच्याकडं मरेपर्यंत राजा आमच्याकडेच होता.
अंबरनाथचा राजा. मित्रांनो, आपण मुलाखत घेतलेला आहे आठवणीतील हिंद केसरी राजा.
अंबरनाथचा राजा. हां.
राजाविषयी बोलाय तर म्हणजे खूप कमीच आहे. सात वर्ष बिनजोडला अपराजित असणारा राजा बैल हा, आणि भरपूर पा त्याचे विक्रम आहेत.
हम्म. हां.
तर त्यांच्याकडे ह्यांच्या दावणीला होता. ह्यांनी कुटुंब सांगितलं तुम्हाला, अजून एक छोटीशी ओळख सांगितलं. जो मोठा लक्ष आहे उत्तम भाऊंचे, तर उत्तम भाऊंचे हे सख्खे बंधू आहेत. म्हणजे पूर्ण कुटुंब बघा कशा पद्धतीनं बैल गाड्याच्या क्षेत्राचे आहेत. तर आता तुम्ही सगळं तुमचं परिवार आहे, तर मला सांगा की बाकी काय करता तुम्ही? म्हणजे बैल सांभाळणं ठीक आहे, पण बाकी म्हणजे व्यवसाय वगैरे काय?
बाकी काय शेतीच की,
शेती. शेतीत काय असतं?
शेतीच ऊस, दुसरं काय आता इकडं नसतं.
हम्म, हम्म, हम्म. किती एकर आहे तुम्हाला क्षेत्र?
शेती एक दोन तीन एकर आहे, बाकी सगळे विकत वैरण वगैरे घेतो.
होय, होय, वा. कारण का कारण ह्यांच्याकडं बैलांची संख्या ही खूप मोठी असते. आणि आत्ता किती बैल आहेत तरी साधारण?
आत्ता नऊ बैल होती, त्यातला एक दिला, आठ बैल आता आहे
बापरे. बरं. मित्रांनो, आठ बैल, त्याचा सांभाळ ही खूप मोठी गोष्ट आहे. इथं एक बैल सांभाळता येत नाही चांगल्या प्रकारचं. आम्ही जिथं मुलाखत घेतली, कुठलं म्हणजे असं नाही की आपण म्हणू मोठं शेड किंवा घरात सांभाळ करते ती. आणि घरात सांभाळ करणारी आत्ता खूप कमी लोक आहेत, म्हणूनच त्यांना ते यश भेटत असतं.
घरात. होय.
पण आता सांगा की आता पैलवानकडे वळूया, काय काय दिसतं? म्हणजे आता तुम्ही तर सगळी मोठी बैलं बघितलीत आले, तुमच्याकडे सांभाळ बी झालेलं आहे, ह्यात काय वैशिष्ट्य दिसतं अशा मोठ्या बैलांचं? ह्याच्यात काय वैशिष्ट्य दिसतं जे रती
ह्याचं नावाप्रमाणे जर शरीर पैलवानसारखं आहे.
हम्म
शरीर म्हणजे पायाला वगैरे मजबूत आहे, जातीला प्युअर आहे, म्हणून त्याचं पहिल्यापासून नाव पैलवान ठेवले.
हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे दोन्ही खांदाला तो असा दुसऱ्यावर दाब टाकत नाही, काय नाही, सरळ मार्गे पळणारा बैल आहे, शहाणा पळणारा बैल.
शहाणा पळणार बैल. बर, आता तुमच्यात तर रेकॉर्ड ब्रेक बैल झालीत.
हम्म.
म्हणजे मी रेकॉर्ड ब्रेक का म्हणतोय, महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट तीन बैलांचा सांभाळ केलेला आहे.
वाघ तीन.
तुम्ही सांगा कुठल्या तीन सर्वोत्कृष्ट बैलांचा केलेला आहे?
म्हणजे पहिल्यांदा आपला राजा, राजा हा एकदम इरसाल होता एकदम बैल, त्याला आटोक्यात आणला.
अंबरनाथचा राजा. हम्म हम्म
त्याच्यानंतर वाघऱ्याला दोन खांदी शिकवला.
हम्म
आणि त्याच्यानंतर बाज्या, बाज्या पण एकदम दोन्ही खांदी आतनच टाकून पळायला लागत होता, त्याला आम्ही उजवीला एका खांदानं कडन पळायला लावला.
राजूनाथ बाजा. हम्म
अशी तीन बैल एकदम महाराष्ट्रात एक एक नंबरची बैल, ते आपल्या दावणीला आम्ही त्याचा सांभाळ केला त्यांचा.
वा वा. मित्रांनो, ही बैल ज्यांची नावं घेतल्यात मोहनजींनी, ही बैल अक्षरशः पर्व आहे. पर्व म्हणजे बारा बारा वर्ष असं झपाटून टाकणार आहे.
त्या हिंद केसरी, अंबरनाथचा राजा, वाघऱ्या हिंद केसरी आणि बाजे ह्या सगळ्यांच्या मुलाखती घेतलेत आणि ह्यांचा सांभाळ ह्या व्यक्तीनं केलेला आहे आणि घडवलेत. तर आता हीच सगळी टॉपची बैलं होती महाराष्ट्रात, म्हणजे गाजवणारी, तशी बैलं होणे नाही असं आपण म्हणतोय. तर ह्या मोठ्या बैलांच्यातला कुठला गुण ह्याच्यात दिसतो ह्या पैलवानमध्ये?
हे मोठ्या बैलांचा राजाचा गुण दिसतोय, गाडी बांधून पळतोय. अजून घातलेल्या बैलावर गाडी सोडून काय पळालेलं नाही, गाडी बांधायच लागते.
हम्म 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 हम्म. आता मी नवीन पोरांसाठी विचारतोय, म्हणजे जे ह्या नादात आहेत. आता एक बैल घेतला, ठीक आहे, बैल पळतो, तुम्ही म्हणता की बैल घडवत घडवत तुम्ही आणलाय, आज महाराष्ट्रात मध्ये चांगल्या टॉपच्या बै बैलामध्ये ह्याची गिनती होते पैलवानची. तर बैल घडवताना कशा पद्धतीने जावं असं काय वा- कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे कशा पद्धतीने जावं आपण?
तर बैल घडवताना याला माणूसबळ जास्त लागते. मग आम्ही तिघं भाऊ भाऊ आहे. आमचा तीन नंबरचा भाऊ युवराज, तो पण गाड्या पहिला पळवत होता. चार नंबरचा धाकटा धनाजी. आम्ही तिघं पण असतो आणि आमचे सहकारी शिवाजी साळुंके, मग गावातली बरीच आहेत अजून, अण्णा खोत, प्रथमेश शिव बैल धरायला सोडायला पुढं गाडी बिडी धरायला असतो.
हम्म. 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 हम्म.
अशी बरीच मंडळी आहेत अजून. मग यांचं पाठबळ आपल्याला असतं. कुठं कामाला नाही बोलवलं की लगेच येते, तालमीला तालीम द्यायची, पवनी घालायचं म्हणलं तर लगेच येते.
हम्म.
त्यांच्या सहकार्यानं आम्ही यांना घडवत असतो.
मनुष्यबळ बैलगाड्यात जादा लागतंय.
जादा लागते.
बरं, आणि मनुष्यबळाबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असतं की तुम्ही करत केलेलं नियोजन. आता तुम्ही सांगितलं घरचे बैल आहेत, पैराविषयी बी बोललो, पण नियोजनात अजून एक महत्त्वाचा असतो की आत्ता प्रकार आलेला आहे वायदी. तर आता तुम्ही क- दिलेलं आहे का वायदी पैलवानला घडवाय?
हम्म. आम्ही आम्ही कधी कोणाला वायदी दिलेली पण नाही आणि कोणाची घेतलेली पण नाही वायदी.
हम्म, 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 हम्म.
आता एवढा पैलवान आम्ही पायरा करतो, पण कुठल्याही बैलवाल्याचा आम्ही वायदी घेतलेली नाही आणि कुणाला बैलवाल्यासनी आम्ही वायदी दिलेली पण नाही कुणाला.
हम्म. हम्म.
आत्तापर्यंत आपलं रेकॉर्ड आहे.
बर. बरं.
पहिला पण राजा पण पळ त्यावेळी वायदीची पद्धत नव्हतीच.
हम्म. बर, काय सांगाल हो ह्या एकंदरीत प्रकाराबद्दल? आता चर्चा होते, अनेक जण म्हणतात आम्ही घेतो, अनेक जण म्हणतात चुकीचं आहे.
हम्म.
तुमच्या अनुभवानुसार, कारण तुम्ही महाराष्ट्रातील हिंद केसरी पहिले सम्राट आहे.
आमच्या अनुभवानुसार कसं आहे, वायदी आता वायदी घेतली, आपला एक नंबरचा बैल आहे, <clears throat> वायदी आपण घेतली की कसल्याही पण बैलावर झुपायला लागतो बैल. आता समजा कमी पळणारा बैल एकदम असला, त्यानं दिलं पन्नास हजार रुपये, त्याच्यावर झुपायला, मग ती काही गाडी लागू शकत नाही.
हम्म.
मग तो बै त्या बैलाचा आपल्या मोठा अपमान होतो. वायदी घेऊन पण आपण गाडी एक नंबर करू शकत नाही, मग तो मोठा आपल्याच बैलाचा अपमान होतो.
हम्म.
अशी बऱ्याच बैलांचे एक नंबरच्या बैलांचा अपमान होत आलेला आपण बघतच आलोय.
हम्म.
तसं आम्ही कधीच करत नाही. बैल चांगला पळणारा असला तर वायदे वगैरे कायच आम्ही घेतच नाही.
पण हे थांबवायचं कसं हो?
हे आता थांबवायचं काय बैलवाल्यांनी ठरवलं पाहिजे, आपण कोणाला वायदी द्यायची पण नाही, कोणाची घ्यायची पण नाही, तरच थांबल.
बर.
आता तुमच्यासारखा अनुभवी माणूस असताना मला काय काय प्रश्न ठळकपणे विचारायचे आहेत. अ, बैलगाड्यात अ, चालतो का वशीला अजून चालतो का? तुम्हाला काय वाटतंय, आत्ता चालतोय का?
काय ठिक काय ठिकाणी चालतो, पण वशिला हा कसा आहे, आता ओळख आहे आपली इथं गावात, पण आपले बैलच कमी पळाले, ते ते वशिल्याचा काय उपयोग होत नाही.
हम्म.
बैलाच्याच अंगात धमक पाहिजे, वशिला नसला तरी चालतो.
हम्म.
बैल पळाले तर आता कसं आहे, पुढचं निकालाचं स्क्रीनमुळं एकदम सोपं झालं आहे, त्यामुळे तिथं कोण बनवा बनवी करू शकत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे आता पाहुणा आहे, तिने निकाल दाबून दिला, पहिलं असं चालत होतं, पण आता नाही चालत तसं.
हम्म, हम्म, हम्म.
बैलच पळाले पाहिजे.
बर, आता वशीला सांगितलं त्याबद्दल अजून असा आरोप होतो म्हणजे तुमच्या बी ऐकण्यात बैलगाड्यातले राजकारण अं, शिरलेलं आहे, तर आहे का ती खरं आहे का?
हम्म, हम्म. काय आपल्याला तसं वाटत नाही, आपण कधी तसल्या याच्यात नसतोच, म्हणजे कुणाकडे वशिला लावा वगैरे जातच नाही.
हां. हं, हं.
आमचं कधी कुठं भांडण तंटा निकालासाठी कधीच कुठं नसतोय.
हं.
आमचे मुंबईवाले पण त्या भांडणातले वगैरे नाहीत.
हं, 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 हं.
आपण कधीच गाडी थोड्यात मार खाल्ला आणि दिला नाही निकाल म्हणून आम्ही बाचत वगैरे कुठं बसलेलो नाही, कधीच नाही.
हं, हं, हं.
पुढच्या अड्ड्याला बघायचं.
बरोबर. मी अ, जोशी घराण्यातल्या लोकांना भेटलोय. अ, अतिशय सुसंस्कृत आहे, ती वेल एज्युकेटेड, चार चार पाच पाच डॉक्टर आहेत त्यांच्यात.
होय.
म्हणजे बैलगाड्यात हे वेगळं कुटुंब आहे आणि आपण त्यांची मुलाखती घेतलेली आहे.
हम्म, हम्म.
तर अ, आता पुन्हा एकदा मी पैलवानांकडं नेतो, पैलवान म्हणून. तर अ, पैलवानचं वैशिष्ट्यच तुम्ही सांगितलं की अ, जातीवंत आहे, असा सगळ्या गोष्टी कळणारा बैल आहे. पण ह्याची पळण्याची पद्धत कशी आहे? कारण काय होतंय की सुरुवातच अ, म्हणजे एकदम धमाकेदार असते का सुरुवात तोंडाला पळतो, ह्याची पळण्याची पद्धत कशी आहे ह्या बैलाची?
पळण्याची पद्धत सुरुवातीपासून शेवटपर्यंत तिची एकच गती.
हम्म.
तोंडाला पण तो वाढतोच. जाग्यावर तर अजून कुठल्या बैलाला त्याने पळून दिलेला नाही, जाग्यावर पण तडाखा आहे त्याचा.
हम्म, हम्म. बैल पळतात पण पळवणारा खूप महत्त्वाचा आहे.
होय.
तर ड्रायव्हरच्या बाबतीत कसं काय नियोजन? कारण अ, काही जण ड्रायव्हर घरचेच ठेवतात, तसं ह्याचं कसं नियोजन कोणाकडे असतं काय ड्रायव्हर?
आता हेच कसं आहे, त्याची जास्तीत जास्त गाडी नागोडावरून पळवली पहिल्यापासून.
हम्म.
आता थोडंफार जरा मोठी बैलं गाठली की विशाल ड्रायव्हर, आता तो उद्या अच्युत ड्रायव्हर पळवणार आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
अशी चांगली चांगली ड्रायव्हरांनी गाडी पळवली.
बर. मी जाणीवपूर्वक प्रत्येक मालकाला हा प्रश्न विचारत असतो. त्यातून काय होतं, त्यातून जे पैरेकरी असतील त्यांनाही मदत होते. ह्याची गाडी, पैलवानची गाडी कुठल्या कुठल्या बैलावर चांगली पळेल असं तुमचं निरीक्षण आहे?
आम्ही आता पायऱ्यात घरणकीचा राजा एक राहिला आणि बकासुर एक, अशी चांगली बैल राहिली ती, म्हणजे त्यांचा पायरा करायच्या नादात आम्ही आहे.
हम्म. ह्यांच्याबरोबर चांगली पळू शकते.
पळालो. होय.
ठीक आहे, जे ऐकत असतील तर बघा, करा, चांगली गाडी पळेल.
हम्म, हम्म.
अं, तरी आत्ता कुठल्या खानशीनं पळतोय पैलवान? म्हणजे ह्या खानशीनच चांगलं स्पीड आहे.
दोन्ही खांद्याला चांगलीच खेळ आहे. गाडी दोन्ही खांद्याला त्याला पुढं बी गेलेलं सण होत नाही आणि घासायला लागलं तर ती गाडी पास होऊन देत नाही.
हम्म. बर. आता काय होतं, अं, आपण अं, तुम्ही सांगितले मुंबईचे जे जोशी कुटुंबीय आहे त्यांचं एक तुमचं म्हणजे घरातलं संबंध आहे, ऋणानुबंध आहेत. अं, ज्यावेळेस तुम्ही बैल घेतला आणि ज्यावेळेस अं, त्यांना माहीत नसतं ते काय प्रत्येक बैलगाड्या शर्यतीत नसतात, ज्यावेळेस ह्यानं पहिला एक नंबर घेतला त्यावेळेस तुम्ही सांगितलं का ते स्वतः बघाय होते?
हम्म. ती स्वतः मुलं होती त्यांची, ती सेट नव्हती, मुलं होती, ती डॉक्टर वगैरे कोण नव्हती.
होय.
चोराडला पहिला एक नंबर केला त्यावेळेला ती फिरायला गेली होती महाबळेश्वरला, गटाला गाडी लागली होती, तिथनं सरळ डायरेक्ट चोराडमध्ये झाली.
हम्म. बर. त्यावेळेस त्यांची भावना काय असते? कारण काय आहे, शेवटी आपण नाही म्हटलं तरी अं, त्यांच्या एवढ्या किमतीची बैल सांभाळत असतो, एक दडपण असतंच नाही म्हटलं तरी, पण त्यावेळेस तुम्हाला काय म्हटले ते?
हम्म. आम्हाला काय ना, उलट खुश झाले, आम्हाला शाबासकीच दिली, बैल चांगला केला, चांगला पळायला लागला, चांगलं झालं.
हम्म. बर. आता भरपूर लोकांकडं मुंबईचे मोठमोठे शेट आहेत, त्यांची बैल असतात सांभाळाय, लाखो रुपयांची बैल असतात.
होय.
तर आता एखादा मोठ्या किमतीचा बैल तुमच्याही दावणीला आहेत, म्हणजे सतरा ते अठरा लाखाची बैल आहेत.
तर सतरा लाखाचा तो बाजी आहे, ते जरा मूळ उतरलं त्यामुळे जरा आजारी होता.
हां, बाजी. हां, पण अ, दबाव येतो का मोहनजी? कारण काय आहे, शेवटी एवढी ब- मोठ्या रकमेची बैल आहेत आपल्याकडं, सांभाळ सांभाळताना दबाव येत असेल थोडा.
दबाव असा ह्यांच्या बाबतीत काय दबाव काय येत नाही. यांना आता यांनी तो पाच लाखाचा बैल होता इंजान, तो आपल्या इथंच मेला.
हम्म.
पण त्यांनी एका शब्दानं आम्हाला कधी म्हणले नाही तुमची काय चूक आहे असं काय नाही.
हम्म.
त्यांचं आयुष्यच त्याचं तेवढंच होतं, म्हणले तुम्ही काय भिवू नका. ती बघायला आम्हाला भेटायला त्यावेळेला दोन लाखाचा खोंड घेऊन दिला, म्हणले तुम्ही बाहेर पडा, ह्या दुःखातनं बाहेर पडणार नाही तुम्ही, एक खोंड दुसरा घेऊया आपण.
हा. एकमेकांच्यात विश्वास असणं खूप मोठं आहे.
विश्वास
बर. आणि असं असं प्रसंग बी येत असतील की कधीतरी असं ज्यावेळेस पायऱ्याचं नियोजन म्हणजे तुम्हाला तो फ्री हँड दिला आहे का? कारण मी बऱ्याचशा मुंबईचे जे काही काही शेट आहेत, जे मालक आहेत, ती म्हणते ते आम्ही म्हणाल तसं तसं तुम्हाला फ्री हँड दिला आहे, तुम्ही काय बी करा.
तसं काय नाही. हो, आम्हाला आमचं मनाप्रमाणे त्यांनी सांगितलं, पायरा वगैरे तुमचं तुम्ही करा.
हम्म.
काय वेळेला अडचण आली तर त्यांना आम्ही फोन करतो, यांना सांगा त्यांना सांगा असं करतो फोन.
हम्म, हम्म.
आम्ही त्यांना जास्तीत जास्त वायदी वगैरे द्यायच्या भानगडीत पाडू पडूनच देत नाही आम्ही त्यांना.
हम्म. हम्म. बरं, आता हे ब- हा बैल अ, सांगताय तुम्ही, अ, इकडं बी प- पळणार निश्चित, पण बिनजोडला पळेल का हा बैल कधी पुढं?
पळतो की बैल, मुंबईला त्याने शर्ती केली आहेत एक दोन, गेल्या वर्षी मुंबईला नेला होता.
हम्म, हम्म, हम्म.
बर, ह्याचा नक्की पाळण्याचा कार्यकाल जादा कुठं वाटतं तुम्हाला, उन्हाळा की म्हणजे आता हिवाळा? कारण
तसं आता पहिल्यांदाच ह्यो सीझन आहे त्याचा पहिलाच, त्यामुळं अजून काय त्याचा उन्हाळ्याचा काय परिणाम वगैरे होत नाही त्याला.
हम्म, पहिला सीझन. बर, शरीराच्या बाबतीत वेगळं पण काय सांगाल? म्हणजे ठीक आहे सगळी बैल असतात, पण वेगळं पण काय?
शरीराच्या बाबतीत हा लांब बैल आहे, असं लांब त्याला शरीराचा लांब पल्ला आहे, त्यामुळे जास्त पळायला दिसत नाही, पण असं रान त्याला जास्त निघतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. मित्रांनो, आमच्या गप्पा कदाचित अ, पैलवानला बोर झाले असतील, म्हणा बसून ऐकूया काय बोलते ते. तर अ, नावाप्रमाणेच आहे पैलवान, त्याला विश्रांती कुठं घ्यायची हे माहिती आहे. काय हे गुण काय सांगाल असं, म्हणजे आपण म्हणू की ह्याला माणसागत काय काय गोष्टी कळतात? मग हा प्रश्न लय जणांना विचारतो, कारण ते लोकांना आवडतं की माणसागत ह्या मुख्या प्राणा प- कळते, असं कुठलं पैलवानच्यात गुण आहेत?
ते असं नवीन माणसाला वगैरे काय असं धरून देत नाही, जी ठराविक माणसं आहेत आपली कायमची त्यांनाच धरून देत नाही, दुसऱ्यांना धरले की असं उडी टाकतो अंगावर, असं तेच आहे.
हम्म. हम्म. बर, ओळख ठेवतो.
ओळख ठेवतो ओळखीच्या माणसं.
मैदानात कसा असतो? म्हणजे काय काय वेळेस कसं होतं, मैदानात वेगळं घरी वेगळं असं असतं, तर ह्याचं काय आहे?
तसं काय नाही, मैदानात तो कोणालाच मारत वगैरे नाही, कोण बाहेरची पण लोक धरते त्याला सोडताना, पाठीमाग सुट्टी मेकर वगैरे कोण पण असतं,
हम्म.
त्यांना तो काहीच करत नाही.
बर, तुमच्याकडं मोठी बैलं झाली, नावं बी आपण घेतली, क कसं पाहता ह्याचं भविष्य कसं पाहता तुमच्या नजरेनं?
ह्याचं भविष्य आमचं असं आहे, आता तो वाढत वाढतच चालला आहे, त्यामुळं अजून त्याला आम्ही कुठं कमी पडून देणार नाहीत.
हम्म.
त्याला खुराकाला वगैरे काय त्याला पाहिजे तो आम्ही चारतोय, त्यामुळं तो आमचं भावना जी आहे त्याच्या पाठीमागची तो पूर्ण करतोय.
हम्म.
नंबरात बसण्याचं तो काम त्याचं तो करतोय.
हम्म.
आमचं आम्ही सांभाळायचं कसं ते आम्ही त्याला व्यायाम कसा द्यायचा ते आम्ही करतोय.
हम्म.
आम्हाला कुठं त्यानं अपयश दिलेलं नाही.
बरं, तुम्ही आता बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या की प्रत्येक म्हणजे असे महाराष्ट्रातील आपण म्हणू इरसाल बैल तुम्ही व्यवस्थित केली, पण अ, व्यायाम काय देता आता ह्याला बी सांगा की व्यायाम काय देता म्हणजे?
हां, ह्याला व्यायाम काय आम्ही पाट्याला वगैरे कामाला आणतो, पोहणी घालतो,
अ, क- तुम्ही वावताला आणता मित्रांनो, ब- बरेचशी जुनी जे ह्यातली जाणती माणसं आहेत, जसेच मोहन जे आहेत, आवर्जून आवताला हान हाणतात बघा, काय फायदा होतो?
आवताला आणतो.
कारण ही कळ कळू द्या नवीन पिढी.
आवताला आणल्यावर कसं आहे, लगेच फेरा आला. त्याचं उदाहरण बघा, चोराडमध्ये आम्ही एक नंबर केला, दहा मिनटं सुद्धा विश्रांती दिली, कोणाला पण विचारा.
हम्म.
आम्ही शेवट पळून सगळ्यात अगोदर गाड्या आत नेली होती पळवायला.
हम्म.
मान ती पुकारणारे म्हणले शेवट पळायला गाड्या आत आल्या आणि तुम्ही गाड्या बाकीच्या का आणत नाही.
हम्म.
आमची बैल असं श्वास सुद्धा टाकला नव्हता. हे जो आवताचा तो परिणाम आहे.
वा. अजून काय व्यायाम?
पोहणी घालतो कधीतरी.
हम्म. बर, पण आता आवताचं किती वेळ तुम्ही आवत त्याला तर?
आवत म्हणजे थोडंसंच की त्याला आपलं व्यायामापुरतंच एक दोन चार मुरडानं असं देत.
हम्म. आणि मला वाटतं हे तुम्हाला आवताचं टेक्निक तुमच्याकडे जी रती महारथी मोठी बैल यांच्याकडे महाराष्ट्रातील रेकॉर्ड ब्रेक असणारी बैल झाले, त्यांनाही आवत हाणा येतात, त्यामुळे ती एवढ्या वर्ष टिकली, म्हणून ह्याला तुम्ही तसंच करताय काय?
हम्म. हो, टिकली. तसंच करतो होय.
बरं.
पहिल्यापासून आमचं जे नियोजन आहे तसंच करतो आम्ही.
नाही.
आपली शेवट आपलं रेकॉर्ड होतं, वाटेगावची गाडी समजा काहीतरी यानं सुट सुटण्यात वगैरे फरक झाला आणि परत जाऊ द्या म्हणली तर आपली गाडी त्या दुसऱ्या गाडीला निम्म्यातच ठेवणार.
हं.
असलं आपलं व्यायाम होतं. सलग फेरं देणं, तालमीला वगैरे सलग फेरं काढणं, हे सगळं त्यावेळेला चालत होतं.
बर, म्हणजे दम, बैलांचा दम वाढतो.
दम राहिला पाहिजे. हम्म.
बरं, अजून अ, तुम्हाला अशा कुठल्या ठळक गोष्टी पैलवानमध्ये दिसतात की आत्ताच्या बाकी बैल पळतात त्यापेक्षा हा वेगळा आठवतो, अशा कुठली ब- गोष्टी आहेत?
त्याच्यात म्हणजे असं आहे, त्याचा जाग्यापासून ज्याला गती आहे जास्त, दुसऱ्या बैल पुढं आली ते भेंडाळते, ते आपला बैल असा पुढं आला की भेंडळत नाही.
हम्म.
कामाच्या यानं तो बैल म श्वास पण टाकत नाही.
हम्म.
आणि त्याचं विशेष म्हणजे लांब असल्यामुळे त्याला पल्ला पण आहे शरीराला, त्यामुळे रान पण निघतं त्याला जास्त.
हम्म. वा. तर अ, आपण भरपूर साऱ्या गप्पा अ, मारण्याचा प्रयत्न केला. आत्ता रात्रीच आहे, कधीतरी आपण अ, पैलवानची अ, दिवसाची आणि गुलालात मुलाखत घेऊ.
हम्म, हम्म.
तर अ, मला सांगा जाता जाता की पैलवानानं पहिला गुलाल दिला म्हणून आपण म- बंदी झाल्यापासून पहिलाच ह्यानंच दिला ना एक नंबरचा गुलाल?
हो.
बरं बरं, एक नंबरचा गुलाल घेतला त्यावेळेस सांगितलं सगळंच अ, एकदम अ, वातावरण एकदम जोशपूर्ण असेल. ज्यावेळेस पहिला गुलाल घेतला त्यावेळेस कुणाची आठवण झाली तुम्हाला ह्याच्या ह्याच्याकडे बघून?
पहिला गुलाल घेतला तेव्हा राजाची आठवण झाली. शेवट पळून एक नंबर केला, अंबरनाथचा राज.
अंबरनाथचा राजा. मित्रांनो, तर अ, जाता जाता असंच म्हणेन, जो सुवर्ण काळ अंबरनाथच्या राजानं ह्यांना दिला तोच काळ पैलवान या बैलानं त्यांना द्यावा आणि जास्तीत जास्त गुलाल घ्यावं, आपण अशी प्रार्थना करू. तुम्ही एवढ्या रात्रीचा वेळ दिला, आत्ता खरं जेवायचं टायमिंग आहे सगळ्यांचा, पण अ, तरी रात्रीची मुलाखत आवर्जून घ्या घ्यावी, कारण रात्रीच्या आपण म्हणतो तिन्ही सांजा रात्रीच्या वेळेस माणसं खोटं बोलत नाहीत, खरं बोलतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ह्यांनी खूप मनापासून काय काय उत्तरं दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
आभार आहे.